जतचा चेहरामोहरा बदलवण्याची ताकद फक्त रवींद्र आरळी यांच्या टीममध्येच. गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत भाजपचा दमदार प्रचार शुभारंभ, हजारोंच्या जनसागरात शक्तिप्रदर्शन. जत मतदारसंघात आज अभूतपूर्व उत्साहात भाजपच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ झाला. जतचा चेहरामोहरा बदलवण्याची ताकद फक्त रवींद्र आरळी यांच्या टीममध्ये आहे, अशा जोशपूर्ण शब्दात आमदार गोपीचंद पडळकर यांनी कार्यकर्त्यांना ऊर्जा दिली आणि निवडणूक रणशिंग फुंकले. चिनगीबाबांच्या दर्शनाने प्रचाराची सुरुवात झाली. परंपरेनुसार प्रचाराची सुरुवात जत येथील ग्रामदैवत चिनगीबाबा यांच्या दर्शनाने करण्यात आले. सर्व 23 नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांनी सामूहिकरित्या मंदिरात हजेरी लावून विजयी होण्यासाठी आशीर्वाद घेतले. धार्मिक वातावरणात तयार झालेल्या या सुरुवातीने कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य संचारलं होतं. दर्शनानंतर शहरातून काढण्यात आलेल्या रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. रॅलीत डॉक्टर्स, व्यापारी, महिला संघटना, युवक, विविध सामाजिक संस्था यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. ढोल ताशांच्या निनादात आणि जयघोषात शहर दणाणून गेले. हजारोंच्या संख्येनं जमलेल्या जनसमुदायाने भाजपच्या शक्ती प्रदर्शनावर शिक्कामोर्तब केले. सभास्थळी आरळी पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि पडळकर आरळी विजयी असोत अशा जयघोषांनी वातावरण भारावले. आपल्या भाषणात आमदार गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय की जतला विकासाचा महामार्ग दाखवणारा नेता म्हणजे रवींद्र आरळी. जतचा घराघरात विकास हा आमचा संकल्प आहे आणि तो आम्ही पूर्ण करणारच. रवींद्र आरळी यांनी म्हटले, सत्तेत आलो तर जतच्या प्रत्येक कुटुंबाचा चेहरा मोहरा बदलवणार. जनतेने दिलेला विश्वास आम्ही कधीच तुटू देणार नाही. भाजपच्या या भव्य कार्यक्रमानंतर जतच्या राजकारणात मोठे बदल होणार असल्याचे चर्चा राजकीय वर्तुळात सध्या सुरू आहेत.
परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ जत नगरीचं आराध्य दैवत चिनगी बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन चिनगी बाबांच्या चरणी प्रार्थना करून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब त्यांच्यासोबत 1 ते 11 प्रभागातील 23 उमेदवार यांना सोबत घेऊन आणि जत शहरातील मायबाप जनता हजारोच्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहे. चिनगी बाबांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे आहे, कारण चिनगी बाबांना माहीत आहे की जत शहराचा कायापालट कोण करू शकतात, तर ते डॉक्टर आरळी साहेब आणि त्यांची टीम 23 जणांची हे पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलू शकते आणि त्यामुळं बाबांचा आशीर्वाद हा आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती आहे. जत शहरातील मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, की ही निवडणूक दरवेळच्या निवडणुकीसारखी निवडणूक नाही आहे. जत शहराच्या इतिहासाला कलाटणी देणारी, जत शहराचा विकासात्मक दृष्ट्या चेहरा मोहरा बदलणारी, जत शहराच्या वैभवामध्ये भर पाडणारी आणि जत शहरामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करणारी ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सोबत सर्व लोकांनी यावं. जे लोक काँग्रेसमध्ये आहेत, जी लोक राष्ट्रवादीत आहेत, त्या लोकांना पण माझी नम्रतेची विनंती आहे की एक संधी तुम्ही आमच्या सर्व उमेदवारांना द्या. 23 आणि नगराध्यक्ष असे 24 उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे तुम्ही निवडून दिले पाहिजेत, अशी तुम्हा सर्वांना नम्रतेची हात जोडून विनंती आहे.
नगरसेवक आणि मी डॉक्टर आरळी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, आम्ही चिंदगी बाबा यांचं दर्शन घेतलं आणि इथला प्रचंड प्रतिसाद पाहता 4 ते 5 हजार लोक हे सर्व जतमधील नागरिक बंधू भगिनी यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो. या प्रसंगी माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या जत शहरामध्ये आज रॅली निघत आहे आणि दिलेल्या सहकार्याबद्दल असाच सहकार्य 2 तारखेपर्यंत, 2 डिसेंबर पर्यंत उत्साह असाच आमचा राहील असे आम्ही सर्व लोकांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त मतानं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवकाचे 23 उमेदवार मोठ्या बहुसंख्येनं निवडून देण्याचं आपण सर्वांनी आता दिलेला प्रतिसाद पाहता हे 100% सत्यात उतरणार आहे. या चिंदगी बाबाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत.
Bureau report, SBN Marathi, Jat.